नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या तुरीची शेंडी कापणी किंवा शेंडी खुडणी हे कधी करायची आणि कशी करायची, तर याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर आपलं जे तुरीचं पीक आहे हे कमीत कमी 25 ते 30 दिवसचं झाल्यानंतर पहिली कटिंग करायची आहे. जर तुमचं ओलीचं शेत, ओलिताचं बाग असेल किंवा पाण्याची मुबलक प्रमाणात तुमच्या इकडे असेल तर तुम्ही 3 कटिंग करू शकता आणि जर कोरडवाहू शेत असेल तर तुम्ही 2 कटिंग करा. तर पहिली कटिंग हे झाड 1 फूट म्हणजे 30 दिवसापर्यंत तुम्ही पहिली 30 ते 35 दिवसापर्यंत पहिली कटिंग करू शकता. दुसरी जी आहे ती 60 ते 70 दिवसापर्यंत आणि तिसरी 80 ते 90 दिवस. तर आता मी या व्हिडिओत तुम्हाला दाखवत आहे. तर हे जे आहे हे आहे कटिंग करायची मशीन आहे जी बॅटरीच्या साहाय्याने चालते. जो हा पेट्रोलचा जो आपला बॅटरीचा पंप असतो त्याच्यावर चालणारी मशीन आहे. तर ही कशी कार्य करते आणि आपण शेंडे कसे कापतो ते तुम्हाला यात दाखवतो. अशा प्रकारे आपल्याला तुरीचे शेंडे कापायचे. 30 ते 35 दिवसाच्या म्हणजे लागवडीपासून 30 ते 35 दिवसाची जेव्हा तूर होईल त्यावेळेस आपला तुरीचा जो वरचा शेंडा आहे, जो कोवळा शेंडा असतो तोच कापायचा, जास्त तूर कापायची नाही. तर यामुळे काय होईल की जे शेंडा कापल्यानंतर जे खाली उपफांद्या आहे त्या उपफांद्यात वाढ होऊन जाईल, म्हणजे त्या ज्या उपफांद्या आहेत त्यांची वाढ भरभर होईल. त्यामुळे जे पुढे जे आपली तूर जी आहे ती जास्त डोलदार होईल. जेवढे शेंडे तेवढं आपल्याला पुढे तुरीच्या शेंगा किंवा फुलं लागायला जास्त मदत होते. त्यामुळे तुरीची कटिंग करताना ही लक्षात ठेवायचं की आपण तुरीचा फक्त कोवळा शेंडा आहे तोच कापायचा वरचा. अशा प्रकारे तुरीची कटिंग करायची आणि हे केल्यानंतर आपल्याला याच्यावर एक बुरशीनाशकची फवारणी आवश्यक करायची आहे, कारण की याच्यावर बुरशीचा अटॅक होऊ शकतो. म्हणून आपला एक बुरशीनाशक कोणतंही एक M45 किंवा कार्बेन्डिझम यासारखं एक बुरशीनाशक घेऊन याच्यावर फवारणी करायची आहे.